ही अटॅक स्ट्रॅटेजी इतकी पॉवरफुल आहे की डिफेन्स पण थरथरेल, एकदम खतरनाक. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास कमेंट नक्की करा. तर सुपर ड्रॅगनची आर्मी आहे, सेम सिम्पल एकदम स्पॅम अटॅक. तर चला सुरू करूया. मी ऋषभ, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. हा बेस आपल्याला मिळालेला आहे, तर सिम्पल अटॅक करूया. ब्लिंक घेऊ पहिले तर, आणि क्वीनच्या फ्रोझन आरोनी 2 एअर डिफेन्स उडवायचा प्रयत्न करू. इथे सोडू आणि बस खतम, 2 उडले. त्यानंतर RCच्या ॲबिलिटीनं बस सिम्पल, काय करायचं नाही. या साईडनं हे, या साईडनं फर्नेस. हो रॉंग, वॉर्डन हा ग्राउंड सोडला गेलेला आहे. ठीक आहे, नो प्रॉब्लेम. फास्टमध्ये फक्त अटॅक झाला पाहिजे. वॉर्डनची ॲबिलिटी देऊ आणि ब्लिंक, बस खतम. बेस हा खतम होणार आता, काही राहणार नाही या बेसमध्ये. किती खतरनाक अटॅक झालेला आहे बा. आणि मिनियन प्रिन्सची जी नवीन इक्विपमेंट आला होता, ते तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. एकदम खतरनाक बघा, जर 5 सेकंदाला मीटर पडतो, एकदम OP. सगळं फोडून टाकते, एकदम खतम करते. तर हा दुसरा अटॅक, यात पण आपण सेम आर्मी यूज करूया, सेम सर्व काही. आणि काय नाही, इथे सोडून 2 एअर डिफेन्स उडवणार. एका साईडने रॉयल चॅम्पियन वॉर्डन यावेळेस ग्राउंड हे करून घेऊ, एअर करून घेऊ. त्यानंतर मधात सर्व आणि वॉर्डनची ॲबिलिटी. ठीक आहे, खतम. हा बेस पण खतम होणार.
बघू शकता थोडंसं इथे थोडा प्रॉब्लेम येणार. काय होईल बघू आता. बस हे स्केटर शॉट बाकी आता, एवढा झाला की खतम base. Oh my God, skater उडवा रे, स्केटर उडवा बस यार. फेल नको, फेल नको, फेल नको, फेल नको, फेल नको यार. बस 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 बस, खतम. एक नंबर, एक नंबर अटॅक. तर हा होता नेक्स्ट अटॅक. हा पण कसा वाटला ते नक्की कळवा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.